या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कठोर, कणखर, न्यायप्रिय, प्रसंगी रागीट असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची संवेदनशीलता गेल्या काही दिवसात अनुभवायला मिळाली. कोरोनासारख्या भयंकर आजाराने देशभरात थैमान घातला असताना नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या वैद्यकीय अधिकारी व सुरक्षा करणाऱ्या पोलिसांच्या कार्याला नक्कीच सलाम आहे. जनता कर्फ्यूच्या काळात दिवसभर आपले कर्तव्य बजावणाऱ्या पोलिसांसाठी चहा, नाश्ता, पाणी द्या हे आपण केवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून चर्चा केल्या व मेसेज व्हायरल केले. मात्र वर्दीतला दर्दी माणूस खऱ्या अर्थाने एस एन न्यूजच्या कॅमेऱ्याने कैद केले. सिन्नर पोलिसांची कुमक दिवसभर उन्हातान्हात सिन्नरकरांसाठी सज्ज होती. ठिकठिकाणी प्रत्यक्ष जाऊन आवाहन करीत होती. ही कुमक काही क्षणासाठी सिन्नर पोलीस स्टेशनला पोहोचली. तेथे अतिशय कडक अशा उन्हात एक वृद्ध महिला बसलेली पोलीस कर्मचारी प्रवीण गुंजाळ यांना दिसली. त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यातून एक पाण्याची बाटली आणून त्या महिलेला दिली. तहानलेल्या म्हातारीने ते पाणी गटागटा पीत आपला घसा ओला केला आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आशीर्वादपर काही शब्द बाहेर काढले.
करा. त्या लेकरा बाळायला आशीर्वाद सुखाचे राव.
त्यानंतर पोलीस कर्मचारी प्रवीण गुंजाळ यांनी त्या वृद्ध महिलेस तिच्या घराकडे सोडण्यास मदत केली. हे पाहून नक्की वर्दीतला दर्दी माणूस जागा झाला हेच म्हणावे लागेल. ज्या तीव्र उन्हात स्वतःच्या जीवाची काळजीपेक्षा दुसऱ्याच्या जीवाचा विचार करतो, अशा या वर्दीतल्या हिरोला एस एन परिवाराकडून लाख लाख सलाम. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.